पत्रकारावर होणाऱ्या अन्याय, दडपशाही व खोट्या कारवाईच्या धमक्या दिल्या जात आहेत. तर तुळजापूर येथील ड्रग्ज प्रकरण आदीसह विविध मुद्द्यासह पत्रकारांनी वास्तव मांडल्यामुळे पत्रकारांना टार्गेट करीत बघून घेईन, आमच्या कार्यकर्त्यांचा संयम सुटल्यानंतर पत्रकारांची काय होईल यासह इतर प्रकारच्या धमक्या देण्याचे प्रकार हल्ली वाढलेले आहेत. त्यामुळे पत्रकारांना धमकावणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात तात्काळ कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याकडे पत्रकारांच्या शिष्टमंडळाने एका निवेदनाद्वारे दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी केली आहे. दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले की मागील अनेक वर्षापासून समाजातील घडामोडी, जनहिताचे प्रश्न आणि शासनाच्या योजनांची माहिती प्रामाणिकपणे जनतेपर्यंत आम्ही पोहोचवत आहेत, परंतु अलीकडील काळात आमच्यावर अन्याय, दडपशाही व खोट्या आरोपांचा प्रयत्न करण्यात येत आहे. पत्रकार सुनील ढेपेंच्या समर्थनार्थ महाविकास आघाडी मैदानात, कारवाई झाल्यास आंदोलनाचा कडक इशारा. धाराशिव लाईव्हचे संपादक सुनील ढेपे यांच्यावर कारवाई करण्याच्या कथित प्रयत्नाविरोधात आणि त्यांना मिळत असलेल्या धमक्याविरोधात तुळजापूर शहर व तालुक्यातील महाविकास आघाडी आणि घटक पक्ष आक्रमक झाले आहेत. ढेपे यांची पत्रकारिता दाबण्याचा प्रयत्न केला जात असून हा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर हल्ला आहे असे म्हणत महाविकास आघाडीने या संपूर्ण प्रकरणाचा निषेध केला आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे एक निवेदन तुळजापूर तहसीलदारांमार्फत सादर करण्यात आले आहे. महाविकास आघाडीने निवेदनात म्हटले आहे की पत्रकार सुनील ढेपे हे धाराशिव लाईव्ह या चॅनलच्या माध्यमातून निर्भीडपणे पत्रकारिता करत आहेत. मात्र काही दिवसांपासून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू असून काही लोकांकडून त्यांना धमकीवजा वक्तव्य केले जात आहेत. लोकशाही मार्गाने काम करणाऱ्या पत्रकारावरील हा अन्याय सहन केला जाणार नाही असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. जर पत्रकार ढेपे यांच्यावर दबाव टाकून कारवाई करण्यात आली तर या विरोधात मोठे आंदोलन उभारले जाईल असा इशारा महाविकास आघाडीने दिला आहे. कोणत्याही पत्रकारावर दबावतंत्राचा वापर केला जाऊ नये आणि त्यांना त्यांचे स्वातंत्र्य अबाधित ठेवून लोकशाही मार्गाने पत्रकारिता करू द्यावी अशी विनंतीही या निवेदनात करण्यात आली आहे. हे निवेदन जिल्हाधिकारी धाराशिव यांच्यासाठी असून त्यांच्याप्रती उपविभागीय पोलीस अधिकारी आणि तुळजापूर पोलीस निरीक्षक यांनाही देण्यात आले आहेत. निवेदनावर जिल्हा काँग्रेसचे कमिटीचे अध्यक्ष कदम पाटील, शिवसेना शहर प्रमुख राहुल खपले, माजी नगरसेवक नागनाथ भांजी, शेख तौफिक यांच्यासह महाविकास आघाडीच्या अन्य पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.